आपण जे साहित्य पास केले होते ना, त्याला होते परत परत क्रॉस करणार तर वाटते आपण विचारून आपण त्याचं नाव काम वाटत यादी काम आहे ती आपण म्हणजे आपल्या विषयाची करायला विषय.
बावीस तेवीसला प्रमा मिळाली होती, त्यानंतर तेवीस चोवीसला काही एकही रुपयाची प्रमा दिलेली नाही. चोवीस.
ग्रामपंचायत एकाच गावात तिथं तीन कामं झाली आणि माझ्या ग्रामपंचायत एक सुद्धा काम नाही. हा आमचा प्रश्न आहे. असं रुपये का असेल पण पूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येकाला सामायिक वाटप झालं.
आपल्या ज्या मागण्या आहेत त्या या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय यांच्याकडे मांडून त्यांच्याकडे आपल्या समस्या सुटू शकतात किंवा आपल्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य होऊ शकतात. त्याच्यामुळं पालकमंत्री महोदयांकडे आपल्याला वीस तारखेची वीस जानेवारीची वेळ ही पाली पालकमंत्री महोदयांनी दिलेली आहे. पालकमंत्री महोदयांकडे या जिल्ह्याच्या कलेक्टर मॅडम, पालकमंत्री महोदय आणि आपल्या प्रकल्प प्रकल्प अधिकारी मॅडम आणि आपले शिष्टमंडळ यांच्यामध्ये मीटिंग होऊन आपल्या ज्या मागण्या आहेत आपण त्यांच्यासमोर सांगणार आणि आपल्या मागण्या रास्त आहेत, कायद्याला धरून आहेत. त्याच्यामुळे पाच तारखेला आपल्याला या प्रकल्प कार्यालयाच्या इथं प्रकल्प अधिकारी मॅडमच्या यांच्यासोबत आपल्याला चर्चा करायची आहे.
आपल्या जव्हार प्रकल्पातील प्रकल्प अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली टीके साहेब, रास्ते साहेब आणि आपल्या जव्हार प्रकल्पाचे पूर्ण अधिकारी, सर्व कर्मचारी मंडळी ज्या आपल्या सरपंचाच्या मागण्या आहेत हे माननीय दरोडा साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सर्व आपल्या ऑफिसने मान्य केले आहेत अथवा पुढचं नियोजन आपल्याला पालकमंत्री यांच्यासोबत ठरवण्यात आलं आहे.
कालपासून सरपंच संघटना जव्हार तालुक्याच्या वतीनं जव्हार प्रकल्प कार्यालयासमोर मोखाडा, जव्हार, वाडा आणि विक्रमगड या तालुक्याच्या ठक्करबापाच्या कामासंदर्भात व इतर विषयासंदर्भात हे जे जव्हार तालुक्याच्या सरपंच संघटनेच्या वतीने आमरण उपोषण चालू केलं होतं, त्याची दखल घेत आज प्रकल्प कार्यालयाच्या प्रकल्प अधिकारी मॅडम अपूर्वा बासूर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक प्रकल्प अधिकारी मान्य श्री टिके साहेब, परदेशी साहेब, रास्ते साहेब व प्रकल्पाचे इतर अधिकारी भोई साहेब हे या ठिकाणी आपल्याला आपल्या ज्या मागण्या आहेत या मागण्यासंदर्भात त्यांनी माहिती आपल्याला आपल्याकडे सुपूर्द केलेली आहे. काही माहिती आता उपलब्ध झालेली आहे, परंतु काही जी माहिती आहे ती आपले आपला जो विषय आहे ठक्कर बापाचा तो इथे सुटण्यासारखा नाही, म्हणून त्यांनी पालकमंत्र्यासोबतची जी बैठक आहे ती वीस जानेवारीला पालकमंत्री साहेब, त्यानंतर कलेक्टर मॅडम, प्रकल्प अधिकारी मॅडम आणि आपल्या चारही तालुक्याच्या सरपंच चे प्रमुख यांच्यासोबत वीस जानेवारीला बैठक आयोजित केलेली आहे. त्या ठिकाणी ते जे विषय उर्वरित राहिले आहेत ते सुटतीलच, परंतु त्यानंतर प्रकल्प कार्यालयाच्या जे संबंधित विषय आहेत त्यासाठी सुद्धा रास्ते साहेब आणि टिके साहेब यांनी मध्यस्थी करून प्रकल्प अधिकारी मॅडम यांची पाच जानेवारी ही तारीख फायनल केलेली आहे. आणि या ठिकाणी जे जे विषय असतील ते प्रकल्प अधिकारी मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी सोडवतीलच, यात शंका नाही, कारण आता या ठिकाणी सर्व अधिकारी आलेले आहेत, आपल्याला तसं आश्वासन दिलेलं आहे. तरी हे जे उपोषण आहे हे तत्वतः आपल्या ज्या मागण्या मान्य झालेल्या आहेत त्या आधारे आपण तुर्तास आज स्थगिती देत आहोत. परंतु जर वीस तारखेला चर्चा होऊन जर त्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली नाही तर हे आंदोलन या ठिकाणी नाही तर पुढच्या वीस तारखेनंतर सर्व सरपंच संघटना चारही तालुक्याची आम्ही सर्व सरपंच चर्चा करून कलेक्टर ऑफिस समोर आम्ही हा हे आंदोलन करू. आणि हे आंदोलन आम्ही साध्या पद्धतीने केलं, परंतु त्या आंदोलनाची तीव्रता अधिक असेल हे मी प्रशासनाला आणि शासनाला या निमित्ताने मी सांगतो.